स्वामींच्या रोजच्या गोडाच्या नैवेद्यामध्ये खीर आणि शिराच कशाला, चला तर मंडळी आज मस्त असा केसर भात बनवत आहोत स्वामींच्या आवडीचा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे पॅनमध्ये मी तीन चमचे इतकं तूप टाकून घेते. तूप आता व्यवस्थित गरम झालं की त्याच्यामध्ये इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहे. तर ड्रायफ्रूटमध्ये इथे मी काजू बदाम घेतले, आव आपल्या आवडीने कुठलेही घेतले तरी चालणार आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. थोडासा कलर चेंज झाला की लगेच काढून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ओले तांदूळ आहे. मी इथे एक पेला बासमती तांदूळ अर्ध्या तासापूर्वी तीन पाण्याने स्वच्छ धुवून भिजत ठेवले होते. तांदूळ भिजले की भात खूप लवकर शिजला जातो आणि मऊसूत होतो, त्यामुळे मी अर्ध्या तासापूर्वी भिजत ठेवले होते. आता ते छान असे परतून घ्यायचे. तर इथे तांदूळ खूप जास्त परतायचे नाही आहेत, नाही तर पुन्हा भात व्यवस्थित शिजला जाणार नाही. त्यामुळं एकदम थोडेसे एक मिनटं एवढे परतून घ्यायचे. तर आता छान परतून झाल्याच्यानंतर जेव ज्या पेल्याने मी तांदूळ घेतले होते त्याच पेल्याने मी अर्धा पेला पाणी घालून घेतलं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर आता हा भात फक्त दुधामध्ये शिजवला जातो, पण आता मला मीठ घालायचं होतं. दुधामध्ये मीठ टाकलं तर दूध फाटू शकतं, त्यामुळे इथे थोडंसं पाणी घातलं आहे. कारण कुठलाही गोड पदार्थ असू द्या त्याला मिठाशिवाय चव येत नाही, म्हणून एक चिमूट इतकं मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं. तर आता पाणी घातल्याच्या नंतर मी पाच मिनटासाठी झाकण ठेवलं होतं आणि पाणी आता पूर्ण सुकलेलं आहे पाच मिनटानंतर. तर आता याच्याचमध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. आता ज्या पेल्याने मी तांदूळ घेतले होते, ज्या पेल्याने मी पाणी घेतलं होतं त्याच पेल्याने आपल्याला इथे दीड पेला इतकं दूध घालून घ्यायचं आहे. आपल्याला टोटल दोन पेले दूध लागणार आहे. तर अर्ध्या पेला दुधामध्ये मी केसर भिजायला घातला आहे, त्यामुळे मी इथं दीड पेला दूध घालून घेतलं आहे. दूध घातल्याच्या नंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि मी आता इथे केसर भिजायला घातलं होतं अर्ध्या तासापूर्वी अर्धा पेला दुधामध्ये. तर आपल्याला एक पेला तांदळासाठी दोन पेले दूध लागणार आहे आणि मी अर्धा पेला थोडंसं पाणी घालून घेतलं होतं. तर आता ते केसर टाकल्याच्या नंतर दुधाला खूप छान कलर येतो, पण एवढ्याच कलरनी आपला भात केसरी होणार नाही आहे. तर ह्यासाठी आपल्याला काय करायचं, इथे थोडासा कलर लागणार आहे. तर कलर घालण्यापूर्वी आपल्याला इथे डाय ड्रायफ्रूट घालून घ्यायचे, जे आपण थोडेसे तेला तुपामध्ये भाजून घेतले होते. ड्रायफ्रूट घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर लगेच आता दुधाला उकळी निघली आहे. तर आता आपण याच्यामध्ये केसरी कलर घालून घ्यायचा आहे. तर आता इथे केसरी भात बनवतोय म्हटल्यावर थोडासा केसरी कलर घालणारच आहोत. थोडासा मी एक चिमूट इतका केसरी कलर घेतला आहे. एका बाउलमध्ये घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी किंवा दूध घालायचं. तर मी इथे एक चमचा इतकं दूध घालून घेते. आता व्यवस्थित दूध घातल्याच्या नंतर मिक्स करून घ्यायचा आहे कलर आणि मग तो नंतर आपल्याला भातामध्ये घालून घ्यायचा आहे. कलर घातल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि याच्यावर पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. सात मिनिटानंतर झाकण काढून आपण पाहू शकतो आपला भात एकदम छान असा व्यवस्थित शिजला गेला आहे आणि दूध पण एकदम त्याच्यामध्ये परफेक्ट झालेलं आहे. मस्त असा आपला भात तयार झाला आहे. तर आता याच्यामध्ये एक पेला तांदळासाठी अर्धा पेला मी इथे साखर घेते. अजून थोडंसं तुम्ही जास्त गोड खात असाल तर अजून थोडासा पाव पेला साखर घेतली, म्हणजे थ्री फोर्थ पेला साखर घेतली तरीही चालते, पण मी इथे अर्धाच पेला घालून घेतली. आता साखर घातल्याच्या नंतर छान असं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे याला. आता हे मस्त मिक्स झालेलं आहे आणि आता याच्यावरती तीन ते चार मिनिटासाठी पुन्हा आपल्याला एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे जे साखरेचं पाणी आहे ते व्यवस्थित भातामध्ये शिरलं जाईल आणि भाताला गोडवाही येईल. तर छान आता पाच मिनिटानंतर झाकण काढून पाहिलं तर भात एकदम छान असा सुका झाला आहे. साखरेचं पाणी पूर्ण सुकून गेलेलं आहे. तर याच्यामध्ये विलायची पावडर टाकून घ्यायची आहे. विलायची पावडर टाकून झाल्याच्यानंतर पुन्हा मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने आपला भात असा मस्त केसरी भात तयार झालेला आहे. तर आता स्वामींना मस्त असं नैवेद्य दाखवायचा आहे भाताचा. तर आता यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे भात आपल्याला स्वामींना नैवेद्यासाठी आणि हवे ते ड्रायफ्रूट पुन्हा वरतून थोडेसे घालून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मस्त असा आपला स्वामींच्या आवडीचा केसर भात तयार झालेला आहे. तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरायचं नाही आणि आपल्या चॅनेलवरती कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर चल भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.